नमस्कार. पुणे विभागात असणाऱ्या अनेक धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील आठवड्यापासून मुसळधार पाऊस झाल्याने सर्वच धरणे ओव्हरफ्लो झालेले आहेत. त्यामुळं या सर्व धरणातली पाणी उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये सोडण्यात आले. त्यामुळे उजनी धरण मायनस असताना आता प्लस झालेत आणि आता पूर्ण 100% धरण उजनी धरण भरले आहे. त्यामुळे उजनी धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात येत आहे. मागील 2 दिवसापासून उजनी धरणातून सुमारे 1.5 लाखापर्यंत पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातील काही सकल भागाला पुराचा धोका निर्माण झाला आहे. आज आपण पंढरपुरातील नदी किनाऱ्यावर असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टीची परिस्थिती पाहिली तर नदी किनाऱ्यावर असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टीमध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. आणि त्याचबरोबर पंढरपुरात असणाऱ्या गोपाळपूर या ठिकाणी असणाऱ्या पुलावर देखील पाणी आलेलं आहे. त्यामुळं पंढरपुरातल्या सकल भागामध्ये पुराचा धोका निर्माण झाल्याचं चित्र आज आपल्याला पाहावयास मिळतं आहे. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील दिला आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदरेसह जाकीर नदाफ.